साप इथंच आहे का भैया? नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर स्वागत. माझ्यासोबत श्रद्धा आहे आणि तब्बल 15 दिवस ती म्हैसूरमध्ये होती, कॉलवर नव्हती, पहिल्यांदाच आल्या माझ्यासोबत. आणि भारतात जो सर्वाधिक विषारी हिमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण फुरसे साप हे शेळकेवाडी गाव येते. तुझं नाव काय भैया?
श्रीधर जाधव.
श्रीधर जाधव म्हणून आहे. त्यानं वैरण आणली, बरोबर? आणि वैरणीतच तुम्हाला फोटो टाकला. तुला माहित नव्हतं तो भारतातला सर्वाधिक विषारी साप आहे. जनावराला चावला तर जनावर जगत नाही उपचार न झाल्यास, माणसाला चावला तर एकदम वाईट अवस्था करते. असं भयंकर खुंकार आणि एकदम विषारी साप आहे हे फुरसे. फोटो टाकलेला आहे, कन्फर्म आहे. आणि श्रद्धा माझ्यासोबत आहे आणि ती पहिल्यांदा हे रेस्क्यू करेल. चला दाखवतो. मांजर पण तिथंच आहे का? मित्रांनो, हाच तो मित्र आहे की ट्रॅक्टरमध्ये वैरण हातानं भरलास.
होय.
बरोबर आहे. आणि मी प्रत्येक वेळी सांगतोय, गाव शेळकेवाडीच येतं आणि ह्या डोंगराचा भाग आहे हे मित्रांनो.
होय.
आणि अशा ठिकाणी 100% या मित्राला वैरणीच्या पेंड्या काढताना लक्षात आलं, बरोबर आहे?
होय.
आणि तुझा जरी किती अंतर कमी होतं थोडंसंच, आणि जरी बाईट झाली असती तर याच्यासारखं भयानक वाईट काही नाही.
येत वर.
आणि ह्या गावात भयंकर असं खोंकार हा फुरसे साप आढळतोय. शेळकेवाडीचा कॉल असेल तर श्रद्धा आपण एक मिनिटसुद्धा लावत नाही त्याला, कारण की हाच फुरसे साप, बरोबर? आणि म्हैसूरमध्ये 15 दिवस खाऊन जरा गोरी झाल्या, बरोबर? निवांत अगदी, हां निवांत. हां गोरी आधी नाही, काळी होतीस, गोरी झाल्या. आणि श्रद्धा हा साप रेस्क्यू करेल. बघा मित्रांनो, ट्रॅक्टर आणलंय, किती भयानक खोंकार असा ना हाय. तुझ्या आहे ना फ्लॅश? काढ ती पलीकडली पिंडी काढ भैया, ती पिंडी बाजूला टाक. भैया, तुम्ही बिसलरीची बॉटल सारखी बॉटल असेल तर आणा एक.
काढू का इथं?
हां, आणि थांब, यानं पाईपचं जुगाड केलंय की याचा तू गेलतस का जुगाड?
पकडायला.
आणि किती छान आणि सुंदर जुगाड केलंय बघा. म्हणजे साप हा पर्यावरणातला महत्त्वाचा घटक आहे, तो वाचवण्याचा भयानं चांगलं काम केल्याबद्दल त्याचं अभिनंदन. प्रत्येकाची भूमिका हीच राहिली पाहिजे, बरोबर ना भैया? साप वाचला पाहिजे जरी विषारी असेल तर. तर श्रद्धा, ती पिंडी खाली घे. ती घे. आणि तुम्ही भैया बाटली आणा, एक बॉटल आणा. हातावर लक्ष ठेव बाळा, बाहेरच टाक तिकडे, पलीकडेच टाकायची पेंडी. हात घालताना बघून घाल. तू पहिल्यांदा पुरुष साप पकडालेस ना बाळा? चक्कर ती पिंडी आदळून चक्कर, साप कुठं जात नाही पिंडीतनं. हां हां चालतं, राईट.
त्यात नाही, ह्या पिंडी.
सावकाश. ती पिंडी हातानं उचल, हलवू नको लय, हलवलं की साप जातोय. आत्राळीच नाही तिकडं. आणि तिथं आढळतोय का बघ, दिसतोय का बघ. उचल दे, हातानं उचल, काय प्रॉब्लेम नाही. बघ बरं, लक्ष ठेव. हां, उचल ते. आणि ती नाही ना 100%? बरं भैया, फुरसा आहे का? हां, भयानक असा कसा वैरणीत मित्रांनो बसतोय तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा खूंखार साप भयानक असा डेंजर, एकदम डेंजर आहे मित्रांनो. याला सर्पमित्र सुद्धा याच्या बाईटमधनं जगणार नाही. आणि सॉस्किल वायपर याचं इंग्लिशमध्ये नाव आहे. किती डेंजर आहे बघा, दबा धरून बसलेला आहे. हात घालत्या क्षणी यानं वैरण पण ट्रॅक्टरमध्ये भरलायच भैया, बरोबर आहे? आणि इथोवर पण आणलायस. आणि तुला लक्षात कसं आलं तो साप आहे?
इथं बारीक करताना काढताना लक्षात आलं.
आणि कर्कश असा आवाज केला. मामा, हा साप जरी चावला तर खरं सांगतो तुम्हाला, 20 मिनिटात माणसाला संपवतोय. किती? दवाखान्यापर्यंत पण नेऊन देत नाही. रक्ताच्या गुठळ्या आणि पू करतोय. आणि हा शेळकेवाडी गावातला आहे, याची पैदास तुमच्या ह्या गावामध्ये. सर्पमित्र आहेत महाराष्ट्रातले. मी पहिला सर्पमित्र असेल की जसं धामण साप धरतोय तसे हे फुरसे शेळकेवाडीत धरतोय. घरात आत येतात लोकांच्या, जे दगडी खिळगे आहेत आणि साईडला डोंगर भाग, त्यामुळं. कसं करतीस आता बाळा?
काढू.
हा.
काढू.
तू एक काम करतीस, तिथं बाहेरची लाईट आहे भैया, लाईट बाहेरचा बल लावा तू आधी.
त्याचा उजेड नाही पडत, हा काढून नेता येतोय.
हा हा, नाही तिथं नाही का एखादा?
तिथं आहे, पण त्याचा काहीच उजेड नाही पडत.
तू घेणार का?
आणि साप पडला म्हणजे?
तू धरायचं असलं की. हा, माझ्याकडं नाही.
जबाबदारी.
काय?
तिथं आणून द्या की.
बर. आणि मित्रांनो, श्रद्धा पहिल्यांदा खुश आहेस ना फुरसं धरायलास? धरणार ना व्यवस्थित? हां, ठीक आहे, ठीक आहे ना.
हळू.
श्रद्धा, मी जत्रातला सर्पमित्र नाहीये, कळलं? त्या सापाला, फुरशाला मी व्यवस्थित नेणार. ये. कसा रेस्क्यू केला जातोय बघ. आम्ही सप्पई जागा कुठे आहे बघ बरं. कसा बसवलाय बघ तिथनं. तो हल्लाय का बाळा? दाखवतो कसा आणलाय. छान आहे ना? हं? सुंदर आणलेला आहे फुरसं आणि छान अशा रीतीनं त्याला आणलाय. आता एक काम कर सोना, इकडं बाटली तर देते ते
बरणीत पण टाकता येतोय की असं?
नाही नाही, आधी बाजूला घे त्याला, साईडला घे. आणि मित्रांनो, श्रद्धा पहिल्यांदा फुरसं रेस्क्यू करायला. भारतातला सुंदर लहान छोटा साप, पण भयंकर असा खूंखार साप आहे हा. मैदानात हं? मोठा आहे फुरसा. आत जातोय, त्याला बाजूला घे काढून त्यातनं.
बाजूला घे ती पिंडी, उचल पिंडी, उचल श्रद्धा, पिंडी उचल, बाहेर नाही ती पिंडी दे त्या बाहेर, पिंडी घे बाहेर.
ओय, घ्या बाहेर.
बाहेर घ्या आता. आणि तुम्हाला मित्रांनो दाखवण्याचा प्रयत्न केलेला खूंखार असा साप कसा चालतोय बघा.
घ्या ना बाहेर.
त्याला धोका वाटला तर तो चालण्याची त्याची पद्धत बघा. शेतकऱ्यांना हे लक्षात येणं गरजेचं आहे. भयंकर असा खूंखार साप आहे आणि यस आकार करतोय, कर्कश असा आवाज असा दिसायला फार सुंदर वाटतोय. लोकांना वाटतंय लहान आहे, किरडू आहे. कोणी या सापाला हलक्यात घेऊ नका मित्रांनो. भयंकर खूंखार असा साप आहे फुरसे. बाईट करताना कसा करतोय बघा.
आहे, बघ मला चालायचं येतं.
घोणसारखा दिसतोय, हेमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण. आणि
आवाज कसा करतोय तो?
कसा करतोय?
आवाज
कर्कश आवाज करतोय. त्यानं तू असा कर्कश आवाज केल्यावरच ओळखलंस ना भैया?
हा, होय होय.
मग तुला कळलं नव्हतं काय सर्वाधिक विषारी साप आहे पुरचं?
नाही नाही, मला घोणस आवाज करतोय म्हणून माहिती होतं.
हा, घोणसाचं पिल्लू आहे असं वाटलं नाही.
हा.
हा फुरसे साप आहे आणि हा एवढाच होतोय. कसं तुझ्या लक्षात आलं?
हम्म.
आणि घोणच्या पेक्षा विषारी भयंकर आहे हा. आणि मित्रांनो, श्रद्धा ह्याला व्यवस्थित रेस्क्यू करेल. शेळकेवाडी गावात भयानक असे या सापांचं प्रमाण आहे. हा, नाही पळत.
पळायचं नाही तर.
मागं घे ओढून, स्टिक लाव मागं त्याच्यावर थोडी अबदारी मागं वड. ठोका टाकून काय करता दीदी?
चावायला बघा कसं तो.
हा, श्रद्धा पहिल्यांदा रेस्क्यू करत्या. पहिल्यांदाच करल्यास ना बाळा? हा, भीती वाटत नाही होय का?
किती ते बट गप्पा ना जरा.
हा, आणि मित्रांनो बघा ते सोड आता, त्याच्यात आत गेला की दे सोडून.
बघा तो आता बाटलीला कसं करतोय. जाऊ ते नाही जाईत नाही.
हां, सोड साप, सोड खालनं. हा, छान आणि सुंदर रेस्क्यू करण्याची पद्धत.
तो पण द्या.
टोपान जाऊन दे क्या. थांब, जवळ झालो नको. त्याला टच कर स्टिकनं, नाही बोटानं कर. गेला समजा. तुला काय वाटलं हा रेस्क्यू करताना?
काय नाही, पहिल्यांदा केला मी पुरुषा साप.
तुला काय माहिती आहे? 3 वर्षात तू पहिल्यांदा फुरसे धरायला लावलं. माझं धाडस होत नव्हतं तुला धरण्यासाठी. आणि म्हैसूरला जाऊन आल्या खाऊन पिऊन, त्यामुळे धरून दे म्हटलं फुरसं. हां,
आणि हा फुरसा साप आहे. हा म्हणजे आसपासच्या तालुक्यात कुठे सुद्धा नाही सापडत, फक्त शेळकेवाडीत सापडतोय ना. आणि जास्त प्रमाणात शेळकेवाडीत सापडतोय. मध्ये पण 2-3 सापडले आणि ते पण असे डोंगरा ते. आणि तो पूर्ण असं घराच्या शेजारी, बाथरूममध्ये, घरात असे फुरसे सापडलेत. म्हणजे हा डोंगरात राहणारा साप पण घराच्या शेजारी एवढा विषारी साप येऊ लागलाय. त्याच्यामुळे शेळकेवाडी लोकांनी म्हणजे दक्षता घेणं गरजेचं आहे. आणि हा साप खूप म्हणजे भयानक, भारतातील 4 सापापैकी हा विषारी साप आहे. नागापेक्षा पण विषारी आणि मण्यारपेक्षा पण विषारी. कारण नाग आणि घोणस आणि हा फुरस ह्याच्यात हिमोटॉक्सिक विष येतं आणि मण्यारमध्ये आणि नागामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतं.
गोनशापेक्षा पण.
आणि हिमोटॉक्सिक विष आहे ना ते खूप म्हणजे विष आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये त्या दोन सापामध्ये ते साप विष असल्यामुळं म्हणजे माणसावरती लगेच हे होतं, चावल्यानंतर लगेच सुरुवात होती विष चढायला. त्याच्यामुळं एवढा छोटा साप आहे काय होतंय असं म्हणू नका आणि त्याला मारू पण नका. जवळच्या सर्पमित्राला बोलवा आणि तो रेस्क्यू करा. आणि हा साप पिल्ली देणारा साप आहे आणि
6 इंचाच्या पुढे वाढू शकत नाही, म्हणजे जेवढा आहे फुल्ल साईजचा साप हा.
नाही, हा एवढाच राहतोय. हा मोठा फुरसा आहे आणि याच्या पुढे तो वाढू शकत नाही, एवढाच छोटा साप आहे. आणि लोक म्हणतात छोटा साप आहे काय होतंय त्याला, परंतु नाही, हा खूप म्हणजे सगळ्यात विषारी साप आहे. त्याच्यामुळं याला वाचवणं पण गरजेचं आहे आणि याच्यापासून लांब राहणं तेवढं पण गरजेचं आहे. आणि यांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला आणि त्यांचं नशीब चांगलं, त्यांना म्हणजे चुकून बाईट नाही झाली, कारण त्यांनी वैरण रानात भरली, ते घेऊन आले. घरात आल्यानंतर ह्याचा आवाज जो येतो शरीराचा, हा शरीराच्या आवाजावरून त्यांनी ओळखले की हा साप आहे.
घरलाच फुरसे घेऊन आलाय तो माणूस,
त्यांना पण माहीत नव्हतं की हा विषारी साप आहे, परंतु हा खूप विषारी साप आहे. त्यांनी वाचवल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन.
आणि ते वाचल्याबद्दल त्यांचं पण अभिनंदन, नशीब चांगलं, महत्वाची गोष्ट आहे.
त्यांचं पण नशीब चांगलं.
मित्रांनो, हा शेळकेवाडीचा आहे, बरोबर? तू तिथं वैरण भरताना तुझ्या लक्षात आलं नाही, म्हणजे या शेळकेवाडी गावातल्या लोकांनी खबरदारी घेतली पाहिजे, कारण तू एवढा विषारी साप रानातून घरात घेऊन आलाय, बरोबर आहे?
होय होय.
आणि तू कटरमध्ये घालताना तुझा हात गेला असता, बरोबर आहे?
दिसला. होय.
आणि मोठा अनर्थ टळलेला आहे मित्रांनो. त्या सापाची बाईट म्हणजे सगळ्यात भयानक वाईट बाईट आहे या सापाची, आणि हा शेळकेवाडी गावात सगळीकडे आढळतो, त्यामुळे प्रत्येक नागरिकानं दक्षता घेतली पाहिजे, बरोबर? डिलिव्हरी पेशंट होता, आंघोळी घालताना चार्जिंगच्या बॅटरीपाशी घरात आला असा, तुझ्या गावात आत घरामध्ये साप सापडले, तानाजी फोटोग्राफरच्या सापडले, घरात सापडले. आणि जसा तू मगाशी ट्राय केलास, तुझा हेतू छान होता, पण अशा सापाला पकडणं प्रोफेशनल अनुभव असल्याशिवाय चुकीचं आहे. गावात कोणीही साप पकडू नये असा तुझ्या लक्षात आलं, विषारी साप केव्हाही धोका होऊ शकतोय, स्प्रिंगसारखा साप आहे.
होय होय.
आणि या भैयाचं नाव काय पूर्ण नाही?
श्रीधर जाधव.
श्रीधर जाधव म्हणून आहे. त्यानं सर्पमित्राला फोटो टाकून आणि व्यवस्थित श्रद्धांना आणि यांना प्राण वाचवल्याबद्दल यांचं शतश अभिनंदन. साप वाचवा मित्रांनो आणि निसर्ग वाचवा. गोट्यात राहणारा विंचू खाणारा कर्कश असा आवाज देतोय झाड. तिकडे तिकडे पलीकडे फ्लॅश चालू करतो, पलीकडे सुंदर असा साप, श्रद्धानं तोंड बांधलेलं आहे आणि आदळत्याला तो कर्कश आवाज कसा करतोय. हॅलो,
नको.
जोरात थांब जरा, जरा थांब जरा, हे कर. हॅलो, हा निघाला सोड आता, बरं मस्त असा फुरसे साप, कर्कश असा त्याचा आवाज, हिमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण. पहिल्यांदाच पकडलास आणि रिलीज केलास ना बाळा. आणि श्रद्धानं हा पहिला निसर्गात कर्कश असा आवाज करणारा फुरसे साप सोडलेला आहे. तो सुंदररित्या निसर्गात रिलीज झालेला आहे. तुझ्याकडे येईल बाळा. बघा तो कर्कश आवाज कसा करतोय मित्रांनो, तुम्हाला कळून यावं यासाठी. आणि तो निसर्गात
साप वाचवा, निसर्ग वाचवा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.